छत्रपती संभाजीनगर शहर पोलिसांना एक अद्ययावत मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन मिळाली आहे. या व्हॅनमुळे शहर पोलिसांची ताकद आणखी वाढली आहे. पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये या व्हॅनचं मोठ्या दिमाखात उद्घाटन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर पोलिसांची ताकद आता आणखी वाढणार आहे, कारण शहर पोलीस ताफ्यामध्ये आता अद्ययावत मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा समावेश करण्यात आला आहे. ही व्हॅन गंभीर गुन्ह्यांच्या तपासासाठी अत्यावश्यक साधन सामग्रीने सज्ज असून या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये उपलब्ध किटमध्ये क्राईम सीन कॉर्डनिंग आणि project kit, general investigation kit, advance parking आणि कलेक्शन किट, DNA collection आणि लैंगिक अत्याचार तपासणी kit, gun shot residue test kit, आग लागल्याच्या तपासणीसाठी किट आणि gas detector, fibre crime investigation kit, camera आणि barcode scanner, crime scene handheld search light आणि लाईट इन अ बॅग. याशिवाय या व्हॅनमध्ये 2 सहाय्यक रासायनिक विश्लेषक, 4 वैज्ञानिक सहाय्यक, 2 प्रयोगशाळा परिचर आणि 2 वाहन चालक अशा एकूण 10 तज्ज्ञ कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच ही मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन पोलीस नियंत्रण कक्षात उपलब्ध राहणार असून परिमंडळ 1 अंतर्गत घडणाऱ्या गंभीर गुन्ह्यांच्या घटनास्थळी त्वरित पोहोचून भौतिक पुरावे गोळा करण्याचे आणि तपासकामी देण्याचे काम करणार आहे. त्यामुळे तपास प्रक्रियेला गती मिळून गुन्ह्यांची उकल अधिक प्रभावीपणे होणार आहे. तर लवकरच अशा प्रकारची मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन परिमंडळ 2 कार्यक्षेत्रातील पोलीस ठाण्यासाठी देखील उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. या उपक्रमामुळे छत्रपती संभाजीनगर पोलीस दलाच्या तपास क्षमतेमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस उपायुक्त रत्नाकर नवले, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा मनोज पगारे, पोलीस निरीक्षक विशेष शाखा अविनाश आघाव, पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा आणि अतिरिक्त पदभार गुन्हे शाखा संभाजी पवार, तसेच सहाय्यक रासायनिक विश्लेषक आणि वैज्ञानिक सहाय्यक यांची उपस्थिती होती.